अकोल्यातील कृषीनगर परिसरात दोन गटांमध्ये वर्चस्वाच्या लढाईत तुफान राडा झाला. तलवारी, पाईप आणि गोळीबारासह एकमेकांवर हल्ले झाले. या हिंसक संघर्षात 8 जण जखमी झाले असून पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. अकोल्यातील कृषीनगर परिसरात मंगळवारी सायंकाळी घडलेला वर्चस्वाचा वाद अखेर हिंसक संघर्षात परावर्तित झाला. आकाशगवई आणि संतोषवानखडे या दोन गटांमध्ये जुन्या वादातून वर्चस्वाची लढाई उफाळून आली आणि रस्त्यावर थेट तलवारी, लोखंडी पाईप आणि बंदुकींचा वापर करत परस्परांवर हल्ले करण्यात आले. या भयंकर राड्यात दोन्ही गटांचे सुमारे 8 जण जखमी झाले असून वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता सतीश वानखडे गंभीर अवस्थेत आहे. त्याच्यावर अकोल्याच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनास्थळी हवेत गोळीबार करण्यात आल्याची माहिती असून पोलिसांनी 2 जिवंत काडतुसेही जप्त केली आहेत. या प्रकारामुळे कृषीनगर परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये भीती पसरली आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच अकोला शहर पोलीस, स्थानिक गुन्हे शाखा आणि श्वान पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. काही आरोपी पसार झाले असून त्यांचा शोध सुरू आहे. पोलिसांकडून CCTV footage तपासले जात असून या प्रकरणी कठोर कारवाईचे संकेत दिले जात आहेत.
एकदमच आले ते इटा फेकून मारले. माझं पोरगं वर होतं, वरून गेले, शिवीगाळ केली.
हं, हं,
पोरगा खाली आला, आतून ओढत नेलं त्यानं, ओढत नेलं आणि पाईपानं तलवारनं मारलं.
हं. अजून काही? हां.
आणि बंदूक होते एक दोन बंदूकचे हे उडवले त्यानं आमच्या अंगावर.
हो का?
हो,
किती लोक होते?
ते होते 15-20 जण होते सर.
काही नावं समजू
हो, नावं सांगितली मी.
काय?
आकाशगवई आहे, चेतन इंगळे आहे, बंटी सावळे आहे, चिंटू सावळे आहे, परवीन बागडेचा पोरगा बागडे पोरगा आहे आणि एक शुभम हिवराळे आहे.
हां. हं, हं.
आणि त्यांनी शिवून आणले होते काही पोरं, काही ओळखून आले भांडणामध्ये.
झाला होता.
काहीच नाही, पहिले मागच्या तेव्हापासून त्याची वादावाद झाली दोघांची. महापोरगं वर होतं, ते मंडप जाळला ना, क्रिकेट भरवत जाय महापोरगा.
हं, हं,
हे आकाशचे पोरं होते, याईनं मंडप फंडप जाळून द्याला. तर मयूर इंगळे होता त्याच्यात, मयूर इंगळे तिथून तो हा खळे, अमोल खळे, या लोकांनी ते मंडप जाळला.
हं. काय नाव तुमचं?
माझं नाव रघुनाथ नाथूजी वानखडे.
हो.
घडली.
घटना कृषीनगरमध्ये झाली आहे. सतीश वानखेडे आणि आकाशगवई यांचे आपसात वाद आहेत जुने आणि त्याच्यातून ते दोन्ही गट तयार झाले आहेत आणि त्यांनी एकामेकाची ती रायवली आहे. आज नेमकी काय घटना घडली माहिती नाही, पण ते तपासाचा भाग आहे, तपासात सुरू आहे, ते निष्पन्न करू. पण कावडच्या संबंधानं काहीतरी त्यांचं निगोशिएशन चालू होते, वर्गणी म्हणा किंवा काही असा प्रकार आहे.
असं सध्या प्राथमिक माहिती येते, कावडच्या संबंधाने काहीतरी वाद झाला होता आणि दोन्ही गटांनी मग इथं कृषीनगरमध्ये चाकू तलवारने मारामारी केली आणि त्यात 8 जण जखमी झाले दोन्ही बाजूचे, एकाचे 5 आणि एकाचे 3. तर तिथं पिस्टलच्या 2 जिवंत गोळ्या आणि एक खाली केस एवढं तिथं मिळालेलं आहे. पण जखमींवर कोणतीही फायर आर्मची इंजुरी नाही आहे अजून, अशी निष्पन्न झालेली नाही. आता नेमके काय तसं वापर झाला, कसं झाला ते आता तो तपासाचा भाग येतो. जखमींवर उपचार सुरू आहेत, एक जण गंभीर आहे आणि इथं बंदोबस्त लागला आहे, पोलिसांनी नियंत्रणामध्ये आहे.
सर, काही आरोपी अटक आहे?
नाही, अजून आरोपी अटक नाही, पण आता हे जखमी जे आहेत तर ते त्यातले मारामाऱ्या करणारेच असल्यामुळे ते आरोपी आहेतच आणि सोबत अजून कोण आरोपी ते निष्पन्न करत आहे.